नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsच्या वतीनं आपलं स्वागत करतो. अभिरा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 104व्या जयंती महोत्सवाचे आयोजन दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी शहरातील बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे संयोजक शाहीर भगवान वाघमारे आणि निमंत्रक म्हणून शाहीर शिवाजी सुगंधे, शाहीर भीमराव वाघमारे हे आहेत. आणि ते आपल्याला सर्व कलावंतांना या ठिकाणी आवाहन करत आहेत की उद्या महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती निमित्त कलावंतांचा सत्कार सोहळा आणि या ठिकाणी कलावंतांच्या भीमगीत संगीत रजनीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत संयोजक आणि निमंत्रक मंडळी काय सांगते माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
खरोखरच उद्या म्हणजेच 30 तारखेला लोककवी महाकवी वामनदादा कर्डक ज्यांनी खेड्यापाड्यामध्ये वस्ती तांड्यामध्ये लोककला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचलेले, त्यांच्याच जयंतीचं औचित्य साधून अभिरा फाउंडेशनचे मुख्य सन्मानक भदंत मुदितानंदजी थेरो यांच्या संकल्पनेमधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 30 तारखेला बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी वामनदादा कर्डक यांची 104वी जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपन्न करण्याचं निश्चित झालेलं आहे. त्या अनुषंगानं मी एक निमंत्रक म्हणून सर्वांना एक आवाहन करेल, मराठवाड्यातील तमाम कलावंतांना एक आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमामध्ये, या जयंतीमध्ये वामनदादाचे विचार सर्व तळागाळातील लोकांना पोहोचण्यासाठी म्हणून आपण जास्तीत जास्त लोककलावंतांनी या जयंतीमध्ये सहभाग व्हाल ही आमच्याकडून अपेक्षा आहे. आणि बंधूंनो, आपण एक विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने याल अशी अपेक्षा करतो. आणि विशेष करून या कार्यक्रमाच्या नंतर लगेचच सहभागी कलावंतांना प्रमाणपत्र देखील या ठिकाणी देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील नामवंत कलावंत या ठिकाणी येणार आहेत. विशेष करून रिधम जे प्रसिद्ध आहेत, रिधमवाले आम्ही उपस्थित केलेले आहेत. तेव्हा आपण सर्वांनी जास्तीत जास्त येऊन या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्याल ही मी अपेक्षा करतो. एवढं बोलतो आणि थांबतो.
सर्व कलावंतांना सूचित करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे जवळजवळ 16 वर्ष पूर्ण झालेले आहे. अभिरा फाउंडेशन आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांची 104थी जयंती मौजे बी रघुनाथ सभागृह परभणी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी निमंत्रक आहेत शिवाजी सुगंधे, भीमराव वाघमारे. मुख्य मार्गदर्शक आहे आमचे पूज्य भंते मुदितानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी होत असते. तेव्हा सर्व कलावंतांना विनंती आहे की महाकवी वामनदादा कर्डक यांनी खेडोपाड्यामध्ये जाऊन असं एकही गाव नाही की तिथं भीमाचं नाव नाही. प्रत्येक गावामध्ये बाबासाहेब, रमाई, ज्योतिबा फुले, शाहू महाराज सर्वांची सर्व नेते महापुरुष आपल्याला दाखवून दिलेले आहेत. असे वामनदादा कर्डक यांची जयंती बी रघुनाथ सभागृहामध्ये आयोजित आहे. सर्व तमाम कलावंतांना विनंती आहे की आपण 30 तारखेला पाऊस असो, पाणी असो, कुठलीही अपेक्षा न करता आम्ही भीमगीत गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आलेल्या कलावंतांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. काही कलावंतांना पुरस्कार ठेवलेले आहेत आणि तेव्हा आपण या कार्यक्रमासाठी ठीक 11 वाजता बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी उपस्थित राहावं. सर्वांना कलावंतांना आग्रहाची विनंती आहे. बस, ठीक, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.